हे जे लोकेशन आहे ना एवढं भारी असतं पावसाळ्यात. उन्हाळ्यात म्हणजे कसं आहे वाळलेलं असतं सगळं, पण पावसाळ्यात एवढं भारी म्हणजे इकडं रेल्वेचा रोड आहे, मस्त हवा लागत आहे आणि हवेचा थोडा आनंद घेऊन थोडं थांबलो गडीवर पाच मिनिटं. चला विराज सेठ, चला. विराज लय पळत आला गाड्या गाडी बसायला. गाडी बसायची माग बसतो पुढे बसतो. चला विराज आलता पळत, आता मी आलतो आष्टीहून, आता आम्ही चाललो दुकानात, म्हणजे घरी चाललो. पळतच आला वाटाने काय. तर आम्ही आता चाललो तिकडं दुकानाकडून, विराज पळत आलता, तर आता चाललो आम्ही.
तालुका.
बरं तालुका बिलुका काय नाही, आता नाव सांग एकदा तुझं, तुझं नाव सांग, नाव सांग लवकर, आताच पळत आलता माझ्याकडे.
माझे नाव विराज सचिन.
हा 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 सांग सांग लवकर सांग. हे सरला ते आला लाजायला लागला होय, लाजायला लागला <laughs> लाजतोय होय.
नाव पूर्ण सांग पटकन.
बरं सांग नाव. शर्ट कोण धरलं, एवढं कोण लाजतो? शर्ट सोड ना माझं, तुला काय नेतेस का काय धरून?
जाऊच का मी मग वापस?
हा बरं नाव सांग. विराज Sachin Mutkule, सांग ना नाव. कुठे गेली दीपक मॅडम? गेल्या होय. चला काय पाहिजे देतो तुम्हाला, घेत नाही चला, व्हिडिओमध्ये नाही घेणार तुम्हाला मी. चला तर आत्ताच आलोय आष्टीहून, आष्टीहून आलो असं लगेच दुकानात ड्युटी ड्युटी करावंच लागते मला, कारण आता सहा वाजल्या जवळपास, सहा साडेसहा वाजत आले संध्याकाळचे, आता अंधार पडेल सात वाजता. आणि आलोय तर लगेच दुकानात उभं राहावं लागतं, दुकानात गिऱ्हाईक द्यावं लागतं. गिऱ्हाईक येतं पण आपण काही जास्त दाखवत नाहीत भरपूर, म्हणजे व्हिडिओमध्ये कोणी आलं तर भरपूर जणांना लाज वाटत, ती भरपूर जणांना नाही बी लाज वाटत, त्याच्यामुळे काय आपण घेत नाही. तर चला दीपालीच काय चाललंय दाखवतो. विराजचं बी काय, विराज तर गेला खेळायला लगेच.
आपल्या आईचं ऐकतो का नाही? मी बोलणार नाही तुला, कधीच बोलणार नाही.
काय करते का बाई, काय बघत ती दुकानात?
ही बघायची
ही बघत ही ही फिरतय ही, ती गोल गोल बिंगतय ती बघत ही.
कधीच बोलणार नाही.
तर आनंदी आली आमच्या दुकानात, बसली दुकानात येऊन डायरेक्ट, आणि इथं जरा खेळत ये ती, दुकान बघून खेळत ती.
तुला मोबाईल घेणार आहे मी दुसरा.
तर चला संध्याकाळच्या वाजल्यात नऊ आणि आता दुकान बंद करायचंय, असा अंधार पडलाय बाहेर. आणि हे आपलं दुकान, मी काय करतो दुकान बंद करतो, संध्याकाळचं बघू आता सकाळ. दीपालीचं काय चाललंय दाखवावं लागेल एकदा, दीपालीचं पण काय चाललंय बघू आपण.
बघ कुरकुरे पुढे हालत त्याला बघायची मिळून.
आहे ना?
हम्म.
हम्म. तर बघा विराजचा चाललाय मस्ती. विराज तू इकडे कोण आला? तू तू तिथं आनंदी बसली, खेळती आनंदी, तू अभ्यास कर, तू काहीच गरज नाही. किती झोपणार तू? ते लात लागन बाळाला, लय हानीन बाबा बाळाला लात लागल्यावर. बाळ खेळतय ना.
तुम्हाला हवा लागायची जे तिकडे हवा लाग.
हा चला दुकान बंद करायचं, चला टपकन आता आवरा. तर आमच्या मॅडमचं काय चाललंय, दीपाली मॅडम झालं आवरलंय सगळं, आता जेवण वगैरे झालंय.
माझं काय नाही आता.
विराजचा अभ्यास चालू आता करीना होय, एक ठोका देऊन घे इकडे बोलून त्याला, अभ्यास करीन विराज, रडून दे.
अभ्यासाचं एक सर होतं पण ते करीना ना, कळत आहे. बसन रातभर रडत.
तर संध्याकाळच्या नऊ वाजल्या दुकान बंद करायची, तर असं झालंय वातावरण साईडला. तर संध्याकाळी अंधा कांदा दिसतं सगळीकडे, लाईट वगैरे तिकडे बी. आणि आता बंद करायचं दुकान, तर चला दुकान बंद करून घेतो. तर आमची आनंदी बसली दुकानात निवांतपैकी खेळत ये, आता दुकान बंद करतो.
Dog. E for elephant.
चला लावू दुकान मग आता.
H for fish.
लावून घे.
अहो ही कर ना विराजला म्हण ना.
हा.
विराज
ए दीपाली धर.
विराज कोण रडायला लागली?
काय माहिती.
त्याला आधीच लय कंटाळा आहे.
रडू नको, चल. फ्रीज मध्ये नाही, पलीकडे ठुली आहे त्याच्या पलीकडे, बॉक्सच्या पलीकडे बघ तिथं वर आहे का? पैसे दिलेत का? बघ तिथं हळूच घे.
काय पाहिजे?
गाय छाप घे, गाय छाप आणि जा. सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर आत्ता वाजले साडेसहा सकाळच्या आणि असं वातावरण झालं एकदम. आणि आत्ताच उठलोय आणि साडेसहाला दुकान उघडलंय, बाकीचं अजून तर आवरायचंय. तर बघा सकाळ सकाळ असं लवकरच उठावं लागतंय दुकानामुळं आणि किराणा दुकान असल्यामुळं ना एवढी धावपळ होती की संध्याकाळी बी नऊ वाजता बंद केली की सकाळी लवकरच उठावं लागत, असं आराम करता येत नाही. बाकीच्या कसं आहे, चला बाबा ड्युटी नऊला आहे तर आपण आठ वाजेपर्यंत झोपू शकतो, असं काही होत नाही. तर म्हणजे लवकरच उठावं लागतंय दुकानाने. कसं आहे बाकीचं जे आरामाच्या गोष्टी इथं आराम वगैरे करायचा आहे ते काय करता येत नाही, डेली उठावंच लागतं लवकरच. आणि आता आवरायचं अजून तुम्हाला आंघोळ वगैरे करायची, लगेच गिऱ्हाईक म्हणजे आम्ही झोपीत आहे तोवरच गिऱ्हाईक सुरू होतं, तेच उठी दरवाजा वाजलं की शटर वाजलं की उठावं लागत आहे. अवघड आहे किराणा धंदा इतका अवघड आहे की बाबा ते चोवीस तास बी उघडं ठेवलं तरी म्हणायचं की बाबा कधी बी कुणाला काय इमर्जन्सी लागते ते नेते ते. संध्याकाळी तर कमीत कमी नऊला बंद केलं की सकाळ सहा लगेच चालू करावं लागतोय, तेवढंच रातच्याला. आणि त्याच्यात बी मग आता झोपायचं कधी खायचं कधी, लय अवघड आहे. कधी कधी लयच हाल. ह्याला एक दोन माणसं स्पेशल पाहिजेत तेव्हा चांगलं वाटतं दुकानाचं नाही का. नाहीतर दोन आहेत दीपाली मी आहेत, पण थोडं थोडं म्हणून ते ॲडजस्ट होत आहे ना, एक माणूस काय करू शकतो. तेव्हा आता सहाला उघडलंय ना, तर जर संध्याकाळी फार नऊ वाजेपर्यंत बी चालू ठेवलं तरी चालूच आहे. आता आंघोळ वगैरे केली तर आंघोळ वगैरे झाली आहे आता, आणि आता आंघोळ करून दुकानातच आहे. तर चला आता फार सूर्य उगलाय, ऊन पण पडलंय बाहेर, तर लवकरच आवरायचं आणि ड्युटीला जायचं. चला पटकन. तर इथं काय लोकेशनमध्ये काय आहे की बऱ्यापैकी लोक इथं थांबतात, फोटो बिटो काढतात. ही लोकेशन सगळ्यात भारी आहे जरा. हे जे लोकेशन आहे ना एवढं भारी असतं पावसाळ्यात. उन्हाळ्यात म्हणजे कसं आहे वाळलेलं असतं सगळं, पण पावसाळ्यात एवढं भारी म्हणजे इकडं रेल्वेचा रोड आहे आणि इकडं असा रोड आहे, ह्या साईडला पाणी, म्हणजे इथं फोटो काढायला किंवा असं रिलॅक्स एकदम निवांत असं हिरवळ आणि मस्त मोकळी मोकळी हवा, एवढं भारी श भारी लोकेशन आहे ना ही. तर हे रोज जाताना म्हणजे ह्या साईडला आमचं गाव आहे आणि ह्या साईडला आष्टी तालुका आहे. तर फक्त फरक ह्या साईडला आहे गाव, इकडून आम्ही आता ह्या रोडने आलो आहे मी, आणि ह्या साईडला रेल्वेच्या इकडं आहे आष्टी बघा. तर आष्टीला रोजच जावं लागतं, पण ही लोकेशन जाताना लागतं रोजच, तर भारी वाटतं. ही आहे आष्टी तालुका.
तर मस्तपैकी असं भारी लोकेशन आहे. ह्या लोकेशनला भरपूर जण वाटाणे जर चालले कधी तर हे रेल्वेचे रूळ बघून इथं फोटो वगैरे काढण्यासाठी थांबतात भरपूर. म्हणजे मी कधी बी येता जाता जर पाहिलं ना तर भरपूर लोक इथं फोटो वगैरे काढीत किंवा इथं थोडं थांबण्याचा प्रयत्न करतात ह्या लोकेशनला. इथं असं रूळ आहे आणि ह्या साईडला आलं की इथं जरा खडी आहे, इथं असं मस्तपैकी साईडला बसायचं. रेल्वे काय जास्त येत नाही, सकाळ आणि पार कवा तरी संध्याकाळी इथे असं दोनच टाईम येते, सकाळी साडे दहा दहाला संध्याकाळी असं. तर जास्त याचा काय वापर नाही रेल्वेचा सध्याला तरी, तर त्याच्यामुळे इकडं निवांत एकदम मस्त हवा लागत आहे आणि हवेचा थोडा आनंद घेऊन थोडं थांबलो गडीवर पाच मिनटं, कारण कुठंतरी आपल्याला व्हिडिओ आपले काढायचे असते म्हणून कुठं ना कुठं भारी भारी लोकेशन थोडे असले तर दाखवायचा प्रयत्न करीत असतो व्हिडिओमध्ये. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन नवीन दाखवायचा प्रयत्न चालू आहे आपला, कारण सगळे व्हिडिओ घरचेच काढतो तो, थोडे बाहेरचे पण असं नाही का लोकेशन भारी असल्यावर भारी वाटतं. ते हे आमचं एकदम गाव जवळ आहे, इथून रोजच जातो मी. तर इथून घर आमचं दोन किलोमीटर, दोन किलोमीटरवर आलं ना जास्तीत जास्त की लगेच हे लोकेशन आहे. त्यानंतर जायचं तालुक्याच्या ठिकाणी. असं मस्त असं वातावरण आहे, पाणी तलाव सगळं मोकळं पटांगण, असं शेत मोकळं आहे, असं मोकळं मोकळं एकदम भारी वाटतं नाही का. आणि हे एकदम वाटताना बी हेडीमध्ये बी कसं एकदम भारी वाटतंय. चला आता उशीर होतोय, जायचंय मला बी ड्युटीला, पण तरी थोडासा म्हणलं व्हिडिओ काढावाच. चला आपली गाडी इकडे लावली, ती गाडी घ्यायची आणि जायची आष्टीला. भारी लोकेशन. चला. चला.